नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची बातमी. जर तुम्ही यापूर्वी चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका असेच व्हिडिओज लवकरात लवकर बघण्यासाठी. तर चला आपण वळूया बातमीकडे. चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पन्नास हजार रुपये जमा. बघा लाभार्थ्यांची यादी. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत सरकारने दोन हजार तीनशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून यामुळे राज्यातील सुमारे वीस लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळवून देणे आणि कर्जाची नियमित परतफेड करण्यास प्रोत्साहन देणे हा आहे. लाभार्थी यादी आणि तपासणी प्रक्रिया. नुकतीच या योजनेची चौथी लाभार्थी यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तथापि काही जिल्ह्यांच्या याद्या अद्याप उपलब्ध नाहीत. ज्या जिल्ह्यांच्या याद्या उपलब्ध आहेत त्या संबंधित वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. शेतकरी बांधवांना त्यांच्या नावाची तपासणी करण्यासाठी त्यांच्या गावातील सी एस सी केंद्रावर जावे लागेल. तेथे जाताना आपले आधार कार्ड सोबत घेणे आवश्यक आहे. केंद्रावर गेल्यानंतर कर्मचारी आपले नाव यादीमध्ये शोधून देतील. लाभ मिळवण्यासाठी आवश्यक पायऱ्या. शेतकऱ्यांनी लाभार्थी यादीत नाव असल्याची खात्री झाल्यानंतर त्यांना पुढील पायऱ्या पूर्ण कराव्या लागतील. फिजिकल व्हेरिफिकेशन आणि के वाय सी प्रक्रिया. यादीत नाव असल्याची खात्री झाल्यानंतर शेतकऱ्यांना फिजिकल व्हेरिफिकेशन आणि के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. ही प्रक्रिया देखील सी एस सी केंद्रावरच करण्यात येईल. के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर काही दिवसांत आपल्या बँक खात्यात पन्नास हजार रुपयांची रक्कम जमा होईल. महत्त्वाच्या टिपकडे वळूया आपण. काय सांगितलं आहे ते. ज्या शेतकऱ्यांच्या जिल्ह्यांच्या याद्या अद्याप उपलब्ध नाहीत त्यांनी धीर न सोडता आपल्या गावातील सी एस सी केंद्रावर जाऊन माहिती घ्यावी. तेथे स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या यादीत आपले नाव तपासून पाहावे. यामुळे त्यांना त्यांच्या हक्काचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक माहिती मिळेल. ई के वाय सीचे महत्त्व. शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा की या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ई के वाय सी न केल्यास आपल्या खात्यात पन्नास हजार रुपयांचे अनुदान जमा होणार नाही. ही प्रक्रिया आपल्या गावातील आपले सरकार सेवा केंद्रात पूर्ण करता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी या प्रक्रियेला प्राधान्य देणे आवश्यक आहे. या योजनेचा मुख्य उद्देश नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे हा आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत होईल आणि त्यांना कर्जाची नियमित परतफेड करण्यास प्रोत्साहन मिळेल. शेतकऱ्यांना या योजनेद्वारे मिळणारे अनुदान त्यांच्या आर्थिक स्थितीला बळकटी देईल आणि त्यांना त्यांच्या शेतीच्या कामात अधिक आत्मविश्वासाने पुढे जाण्यासाठी प्रेरित करेल. महाराष्ट्र सरकारची ही योजना शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. शेतकरी बांधवांनी या संधीचा लाभ घेण्यासाठी तत्परता दाखवावी आणि आवश्यक ती सर्व कागदपत्रे व प्रक्रिया पूर्ण करावी. यामुळे न केवळ त्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळेल, तर भविष्यात कर्जाची नियमित परतफेड करण्यासाठी प्रोत्साहनही मिळेल.
शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य आणण्यासाठी ही योजना महत्त्वाची भूमिका बजावेत. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक ती सर्व माहिती आणि प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. धन्यवाद.